आजचा कार्यक्रम हा जरा आगळा वेगळा आहे, अभियांत्रिकी विषयावरील kavi sammelan. तर ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सगळे मान्यवर कवी यांचे मी ऋता वर्धे मनपूर्वक स्वागत करते. लोककवी, लेखक, पटकथाकार प्राचार्य श्री विठ्ठल वाघ सर यांचे स्वागत sahity bharati यूट्यूब वाहिनीचे संचालक व संगीतकार श्री चंद्रमोहन हंगेकर सरांनी करावे. माननीय डॉक्टर श्री कमलकांत वडेलकर यांचे स्वागत इंजिनियर माननीय गिरीश सांगळे हे करतील. माननीय सौ प्रभा विठ्ठल वाघ यांचे स्वागत माजी मुख्याध्यापिका साहित्यिक कवयित्री माननीय विद्या साताळकर करतील. तर माझी सहमैत्रीण आरती कार्लेकर यांना मी पुढील कार्यक्रमाचे सूत्र हातात देत आहे. धन्यवाद.
नमस्कार, सुस्वागतम. अभियांत्रिकी विषयावरचा आजचा आगळा वेगळा कार्यक्रम आपण ऐकणार आहोत. कवितांचं सादरीकरण थोडं रुक्ष होऊ शकतं, पण आपण ठरवलं तर काही पण होऊ शकतं. त्यामुळं आपण छान एन्जॉय करूया. पुस्तकाचं प्रकाशन आपण करत आहोत. आपण टाळ्यांच्या गजरात आपलं काव्यशिल्प प्रकट करूया. मी समीर शास्त्री यांना विनंती करते की त्यांनी पहिला नंबर <laughs> पटकवावा आणि आपलं कविता सादरीकरण करावं.
अभियंता दिनाच्या पूर्वसंध्येला भारतरत्न सर एम विश्वेश्वरय्या यांच्यावरची कविता सादर करतो. 15 सप्टेंबर 1861 साली एक महान व्यक्ती जन्माला आली. मोक्षगुंडम नाम तयाचे, गाव असे कर्नाटकातील मुद्देनहळ्ळी. कुशाग्र बुद्धीचा हा स्थापत्य अभियंता, आधुनिक काळातील विश्वकर्मा. म्हैसूरचा हा दिवाण खासच, जागला जगला स्थापत्य धर्मा. बांधिले कृष्णराज सागर धरण, हैदराबाद शहरी पूर नियंत्रण. दख्खनचे असो ते सिंचन, वक्र दरवाजाने बांधिले धरण. म्हैसूर शहरी साबण कारखाना स्थापला भद्रावती पोलाद निर्मिण्या. तैसेच निर्मिले तंत्रनिकेतना, भावी अभियंते घडविण्या. अथक केलेले प्रयत्न देशाने गौरविले देऊनी भारतरत्न. गौरवी त्यांसी जॉर्ज पंचम, तैसेचे गौरवी लंडनची इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूशन. ऐसा स्थापत्य अभियंता दुजा न होणे, आजच्या अभियंत्याशी एकची सांगणे, त्यांच्यासारखे होण्यासाठी अथक परिश्रम करणे, अथक परिश्रम करणे. धन्यवाद.
मी सुजाता भडभडे यांना विनंती करणार आहे की त्यांची बा मानवा ही कविता त्यांनी इथं सादरीकरण करावी. अकल्पित अघटित घडणाऱ्या घटना आम्हाला चमत्कार वाटतात. नजीकच्या भविष्यात काहीही घडू शकतं. तर तो जो काही एक धसका आहे मनातला, त्या भावना घेऊन येत आहेत सुजाताताई भडभडे.
भारतरत्न सर विश्वेश्वरय्या आणि सर्व अभियंते, खरं तर यांच्या सगळ्या संपूर्ण कार्याला माझं नम्र अभिवादन आहे. पण तरीही कुठेतरी म्हणावंसं वाटतं, बा मानवा सावध हो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बा मानवा. बा मानवा सावध हो, माणूस म्हणून सतर्क हो. तुझ्या हातून निसटत चालले तुझे माणूसपण, जागा हो. आधी आली साधी यंत्रे, मग स्वयंचलित यंत्रांचा युग. प्रगती स्पर्धा म्हणून बसतोय आपण गप गिळून मूक. आता आले संगणक महाशय, पाठोपाठ त्यांच्या इंटरनेट. जातोय माणूस पाहता पाहता डिजिटल जगाच्या आहारी थेट. कळसाध्यायास झालीय सुरुवात, कळसाध्यायास झालीय सुरुवात, AI येऊन ठेपले दारात. लवकरच होऊन बसेल माणूस बेरोजगार या भरल्या जगात. सृजनशीलता नाही उरणार, ChatGPTच राज्य करणार. सृजनशीलता नाही उरणार, ChatGPTच राज्य करणार. मानवाचा कृत्रिम बुद्धिमत्तेशी मानवाविरुद्धच लढा असणार. मानवाच्याच कृत्रिम बुद्धिमत्तेशी मानवाविरुद्धच लढा असणार. मेंदूला ना देता ताण, एका क्लिकवर निबंध तयार. मेंदूला ना देता ताण, एका क्लिकवर निबंध तयार. विद्यार्थ्यांना कोलीत देऊन होणार त्यांचा शिक्षणोद्धार. यंत्रमानवाचा जगभर वावर, प्रतिभेवर लेखकांच्या येईल गदा. यंत्रमानवाचा जगभर वावर, प्रतिभेवर लेखकांच्या येईल गदा. यातून मार्ग काढायचा कोणी? तरुण पिढी AI वर फिदा. म्हणे माणूस वेळोवेळी करीत असतो संकल्प अनेक. म्हणे माणूस वेळोवेळी करीत असतो संकल्प अनेक. कृत्रिमतेचा विळखा तोडणे हाही असावा संकल्प एक, हाही असावा आपला संकल्प. धन्यवाद.
धन्यवाद सुजाताताई. एखादी मुलगी लग्न होऊन सासरी जावी तशी नदी खळाळत आपला भोवताल समृद्ध करत सागराच्या मिठीत शिरते. असं निसर्गाशी एकरूपता साधणारं माणसाचं आयुष्य, पंचमहाभूतांचा हा खेळ मोठ्या विश्वासानं विश्वनाथ मानकर सादर करतायत.
सासर आणि माहेर हे जसं प्रत्येक स्त्रीला असतं तसं नदीला पण ते असतं. तर त्याची थोडीशी ही कल्पना मी हा विषय मांडलेला आहे. कवितेचं नाव आहे गर्भारलं नभ. आता नभ गर्भारलं, खाली ओथंबून आलं, जलकन्या रत्न झालं, त्यानं दिल धरतील. नभ माहेर माहेर, धरा सासर सासर, त्याने पोटच्या पोरील तिला अर्पिल अर्पिल. पोर अवखळ भारी, खेळे तिच्या अंगावरी, बाप वरून पाहतो तिच्या लीला डोळा भरी. त्याच्या लेकीन घेतला ध्यास परोपकाराचा, करी चराचर तृप्त घेई वसानंदाचा. आता ती नदी जी आहे ती आता 16 वर्षाची झाली अशी कल्पना आहे. झाली आता ती षोडशा, मनी लागे हुर हुर, काय होते ते कळेना, दृष्टी सारखी दूर दूर. आता तिला लागे आस दूरच्या त्या साजणाची, ती बेधुंद निघाली घ्याया मिठी सागराची. सागराला ओढ तिची, तो लावितो तिला वक्षी, ती तिची न राहिली विसावली त्याच्या कुक्षी. होता आठव पित्याची, तिचा जीव कासावीस, होते बाष्परूप काया, जाते भेटण्या पित्यास. मेघधरा नदी सागर, हा क्रमासे पूर्वापार, सृष्टीचे हे कालचक्र त्याला नाही पारावर. सृष्टीचे हे कालचक्र त्याला नाही पारावर. नमस्कार.
आता माणिकताई येत आहेत, माणिक गोगटे. त्यांनी माती या विषयावरती त्यांची कविता लिहिलेली आहे. मनुष्याचं शरीर आपलं अंतकाळी मातीतच जाणार आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. पण अति तेथे माती सुद्धा कशी होते ते त्या आता सांगणार आहेत.
एकदा गर्वाने फुलून आली छाती मातीची, एकदा गर्वाने फुलून आली छाती मातीची, बघा बघा मी कशी फिरते मजा घेत धरतीची. येता पावसाचे शिंतोडे होते मी सुगंधित, येता पावसाचे शिंतोडे होते मी सुगंधित, सुगंध माझा पसरतो साऱ्या आसमंतात. स्थापत्य अभियंते माझ्यापासूनच बनवतात सुंदर घर, स्थापत्य अभियंते माझ्यापासूनच बनवतात सुंदर घर, मातीच्या भांड्यांच्या सुंदरतेला नाही दुजी सर. काय सांगू थोरवी मी माझ्याच भाग्याची, काय सांगू थोरवी मी माझ्याच भाग्याची, माझ्यापासूनच बनते मूर्ती गणेशाची. किती किती पटवून देऊ मी माझेच महत्व, किती किती पटवून देऊ मी माझेच महत्व, अहो माझ्यामुळेच लाभले देवास देवत्व. माझ्यातच रुजते बीज, बीजाचे होते झाड, माझ्यातच रुजते बीज, बीजाचे होते झाड, निगराणीने माझ्याच बीजाची होते वाढ. माझ्यामुळेच फुलतात रंगीबेरंगी फुलांचे मळे, माझ्यामुळेच फुलतात रंगीबेरंगी फुलांचे मळे, साऱ्या जनतेच चाखता येतात गोड मधुर फळे. मीच आहे प्रयाग, मीच आहे काशी, मीच आहे प्रयाग, मीच आहे काशी, साऱ्यांचा शेवटही आहे माझ्याच पायापाशी. ऐकून मातीचे कौतुक कुंभार म्हणे तिजला, ऐकून मातीचे कौतुक कुंभार म्हणे तिजला, बरा नव्हे गर्व इतुका, पायी तुडवल्याशिवाय आकार नाहीये तुझला. ऊन ऊन पाऊस वारा या विना फुलणार कशी, ऊन पाऊस वारा या विना फुलणार कशी, गर्वाचे घर होईल खाली, मग पडशील फशी, मग पडशील फशी. ऐकून कुंभाराचे बोल, अखेर मातीच्या गर्वाचे झाले हरण. ऐकून कुंभाराचे बोल, अखेर मातीच्या गर्वाचे झाले हरण. हात जोडून सर्वांना आली शरण, हात जोडून सर्वांना आली शरण.
मी विनंती करते सतीश भालेराव यांनी आपली कविता सादर करावी.
खरं तर 30-40 वर्षापूर्वी, म्हणजे आमच्या काळात पूर्वी, एकदा इंजिनियर झालं की त्याच्या ब्रांचप्रमाणे त्याला काम मिळायचं, नोकरी मिळायची, चालायचं व्यवस्थित. जे काही आमच्या फील्डमधलं नॉलेज होतं ते बादलीभर नॉलेज आम्हाला वापरता यायचं रोजच्या रोज. पण आता सगळं बदललं आहे. काय बदल झाला आहे आणि त्यामुळे काय घडतं आहे हे थोडक्यात एक कैफियत मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बघा तुम्हाला आवडतंय का. माझ्या कवितेचं नाव आहे कोण होतास तू. इंजिनियर व्हायचं म्हणून रात्रीचा दिवस करून हॉस्टेलवरील त्या खोलीत, इंजिनियर व्हायचं म्हणून रात्रीचा दिवस करून हॉस्टेलवरच्या त्या खोलीत जाडजूड पुस्तकाचे ज्ञान कवटीतल्या मेंदूत अक्षरशः कोंबून घेतलं. जाडजूड पुस्तकातले ज्ञान कवटीतल्या मेंदूत अक्षरशः कोंबून घेतलं. काय शिकवतात काय नाही काय कळत नव्हतं. काय शिकवतात काय नाही काय कळत नव्हतं, तरीही प्रत्येक तासाला बसून निष्ठेने श्रवण भक्ती करीत होतो. वर्कशॉपमध्ये सगळ्या मशीन्स हाताळून, हात कुस्करून भाजून कापून काळे करून घेतले होते. काहीच जमत नव्हते, तरीही मोठमोठाले ड्रॉइंग शीट्स मान आणि कंबरड मोडून नुसते तयार नाही तर सबमिटही करून घेतले होते. हे सगळं करून आज मी काय करतोय? हे सगळं करून आज मी काय करतोय? एक लॅपटॉपला कवटाळून भव्य काचेच्या इमारतीत लहानशा क्युबिकलमध्ये बसून, भव्य काचेच्या इमारतीत लहानशा क्युबिकलमध्ये बसून फक्त आणि फक्त वर्ड, एक्सेल, पॉवर पॉइंट यांच्याबरोबर खेळत बसलोय. कुठं राहिली ती वाचलेली जाडजूड पुस्तकं? कुठं राहिली ती वाचलेली जाडजूड पुस्तकं? कुठं राहिले ते मशीन्सवर केलेले वेगवेगळे जॉब्स? आणि कुठं राहिली ती अवाढव्य ड्रॉइंग शीट्स? आता मात्र वाटतंय, अरे वेड्या, काय शिकलास तू आणि काय करतोयस तू? असा कसा भरकटस दूर गेलायस तू? असा कसा भरकटस तू दूर गेलायस तू? धन्यवाद.
सर्वांच्या सहकार्यानं सुखी संसार करणारी गृहिणी आपली कृतार्थताच जणू या कवितेतून व्यक्त करते असं म्हणता येईल. सुनीता साने.
कवितेचं नाव आहे मनातलं घर घरातलं मन. दगडांनी ठरवलं, दगडांनी ठरवलं मातीला आधार द्यायचा. माती पण म्हणाली आधार घ्यायचा, माती पण म्हणाली आधार घ्यायचा. दोघांची झाली मैत्री, मैत्रीची होती पक्की खात्री. घर म्हणले की आले छत, घर म्हणले की आले छत, छत म्हणाले करूया संगनमत. मग आलेच की लोखंड, सिमेंट, विटा, वाळू सगळे मिळून पाया भरू.
पाया भरला, पाया भरला, कॉलम झाले, सगळ्यांना हुश्श झाले. ऊन पाऊस वारा थंडी, खूप करूया गडबड गुंडी. भिंत म्हणाली, मी आलेच, बघू कशी करताय गडबड गुंडी. भिंती झाल्या, खिडक्या बसल्या, दार आले फुगून बसले. माझ्याशिवाय घर होणार कसले? सगळेजण धावून आले, दार आपले चिडीचुप्प बसले. आणि काय सुंदरसे घर निर्माण झाले. घरात मन रमून गेले. मनातलं घर, घरातले मन.